लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांसाठी आता एक खुशखबर आहे. नाशिक विमानतळावरून आता खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय विमानसेवा उपलब्ध होतीये. बारा सप्टेंबरपासून बंगळुरू विमानसेवा सुरू होत असून त्यासह दिल्ली सेवेला जोडून दक्षिणेकडील आणि पूर्वेकडील देशांमध्ये आता सहज नाशिककरांना पोहोचता येणार आहे. इंडिगोकडून आंतरराष्ट्रीय कनेक्ट उपलब्ध करून देण्यात आलेला असून बंगळुरूहून बाली, बँकॉक, कोलंबो आणि सिंगापूर या आंतरराष्ट्रीय शहराकरता सेवा उपलब्ध असणार आहे. याशिवाय दिल्लीहून Abu Dhabi, Almaty, Amsterdam, हाँगकाँग, Dubai, Doha, London, York अशा विविध शहरांकरता कनेक्टेड सेवा उपलब्ध झालेली आहे. सध्या विमान प्रवासाचा वेळ आणि तेथे कनेक्टेड सेवेसाठी प्रतीक्षेचा दीर्घ कालावधी पाहता त्यास किती प्रतिसाद मिळतो हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल. खरं तर नाशिककरांच्या अनेकदा Mumbai हून जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय फ्लाईट चुकल्याचं देखील समोर आलेलं आहे. अशा कठीण काळात आता नाशिकहून बंगळुरू आणि दिल्ली सेवेला कनेक्ट करून विविध आंतरराष्ट्रीय शहरांना जोडणारी सेवा तशी महत्त्वाची ठरणार असल्याचं बोललं जात आहे. प्राथमिक माहितीनुसार या कनेक्टिंगमुळे नाशिक बँकॉक प्रवास सतरा तासात तर सिंगापूर आणि बाली हा प्रवास अवघ्या बारा तासात पूर्ण होणार आहे. मात्र दुसरीकडे बंगळुरू आणि दिल्ली येथे पोहोचल्यावर अपेक्षित आंतरराष्ट्रीय सेवेच्या फ्लाईटसाठीचा प्रतीक्षा काळ जास्त असल्यानं या सेवांना तुर्तास किती प्रतिसाद मिळतो याबाबत शंका उपस्थित केली जाते. हा केवळ कनेक्ट उपलब्धता लक्षात घेऊन देण्यात आलेला असून पुढील शेड्यूलमध्ये सेवांच्या वेळात बदल शक्य असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.